नमस्कार मित्रांनो, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण घटस्फोट कसा घ्यावा, डिवोर्स कसा घ्यावा ह्या लीगल प्रोसेसबद्दल बातचीत करणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. नक्की प्रोसेस कशी असते, कशी दाखल करायची असते घटस्फोटाची केस, कोर्टामध्ये केस वगैरे दाखल करताना कोणते कोणते डॉक्युमेंट वगैरे लागतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, दोन प्रकारे घटस्फोट घेता येतो. त्याच्यातला पहिला प्रकार म्हणजेच mutual consent Divorce, आपसी सहमतीने घटस्फोट. नक्की हा प्रकार आहे काय आपसी सहमतीने घटस्फोट घेण्याचा? नवऱ्यालाही घटस्फोट घ्यायचा आहे, बायकोलाही घटस्फोट घ्यायचा आहे. जर त्या दोघांची इच्छा असेल आपसी सहमतीने घटस्फोट घेण्याचा, तर तशा परिस्थितीमध्ये ते दोघं पती पत्नी कोर्टामध्ये आपसी सहमतीने घटस्फोटाची याचिका केस दाखल करू शकतात. त्याला इंग्लिशमध्ये बोलतात mutual consent Divorce. दोघांची सहमती आहे, दोघांनाही घटस्फोट पाहिजे, तर ते कोर्टामध्ये दाखल करू शकतात आपसी सहमतीने घटस्फोटाची केस. ओके, मग आता जर अशी केस दाखल केली असेल आपसी सहमतीने घटस्फोट मिळण्यासाठीची, तर याला कालावधी किती लागतो? अंदाजे कालावधी 7 ते 8 महिने लागतात किंवा 2, 4, 5 महिने लागतात किंवा 7-8 महिने लागतात, म्हणजे अंदाजे हा एवढा वेळ आहे. ओके, किंवा कमी सुद्धा वेळ लागू शकतो त्या महिन्यांपेक्षाही. ओके, म्हणजे साधारणतः हा एवढा वेळ लागतो. तर कागदपत्र काय लागतात घटस्फोटाची केस दाखल करायला? तुमचं जर विवाह प्रमाणपत्र असेल, मॅरेज सर्टिफिकेट किंवा लग्नाचे फोटोज वगैरे असतील, किंवा अजून म्हणजे तुम्ही काही म्हणजे तुम्ही साधारण पद्धतीने लग्न केलेलं आहे, त्याच्या संदर्भात, त्या विवाहाच्या संदर्भात जर तुम्ही काही इतर कोणतं डॉक्युमेंट बनवलं आहे, जसं म्हणजे काही प्रकारामध्ये चालतं ॲफिडेव्हिट बनवतात नोटरीवर, ते जरी डॉक्युमेंट असेल तरी सफिशियंट, व इतर दुसरे कोणते डॉक्युमेंट असतील. ओके, आणि जर डॉक्युमेंट जरी नसतील तुमच्याजवळ तुमचा विवाह झाल्याचे, तर कोर्टामध्ये तुम्ही ॲफिडेव्हिट शपथपत्र देऊ शकता तुम्ही की तुमचा विवाह झाला होतो याच्या संदर्भामध्ये. ओके, हे झालं आपसी सहमतीने घटस्फोट घेण्या संदर्भातली लीगल प्रोसिजर आणि वेळ. आता आपण दुसरा जो प्रकार आहे कंटेस्टेड डिवोर्स पिटिशन, म्हणजेच सोप्या भाषेत एकतर्फे घटस्फोटाची केस दाखल करणं. नक्की हा आहे काय? तर जर समजा नवरा बायको आहे, नवरा बोलतो की तो घटस्फोट देणार नाही किंवा पत्नी बोलते ती घटस्फोट देणार नाही, तर तशा परिस्थितीमध्ये काय करावं? जर नवऱ्याला त्याच्या पत्नीपासून घटस्फोट घ्यायचा असेल तर तो कोर्टामध्ये त्याच्या पत्नीविरुद्ध घटस्फोटाची केस दाखल करू शकतो. ओके, जरी पत्नीला नसेल द्यायचा घटस्फोट तरी नवरा त्याच्या पत्नीविरुद्ध घटस्फोटाची केस दाखल करू शकतो, डिवोर्सची केस कोर्टामध्ये दाखल करू शकतो. समजा जर पत्नीला घ्यायचा आहे घटस्फोट पण तिचा नवरा देत नसेल, तर पत्नी देखील तिच्या नवऱ्याविरुद्ध घटस्फोटाची केस कोर्टामध्ये दाखल करू शकते.
सोप्या भाषेमध्ये एकतर्फी केस दाखल करू शकते. म्हणजे जर नवरा देत नाही, पत्नी देत नाही, तर तशा परिस्थितीमध्ये तुमच्या दोघांपैकी एक कोणीतरी कोर्टामध्ये घटस्फोटाची केस दाखल करू शकतं. ज्याला घटस्फोट पाहिजे तो दाखल करू शकतो कोर्टामध्ये केस घटस्फोटाची. ओके, आता समजा घटस्फोटाची केस दाखल करण्यासाठी मुद्दे पाहिजे, मग नक्की म्हणजे कोणत्या ग्राउंड्सवर, कोणत्या गोष्टींच्या आधारावर तुम्ही कोर्टामध्ये घटस्फोटाची केस दाखल करू शकता? समजा तुमच्या पतीने त्याच्या पत्नीवर मानसिक शारीरिक छळ केलेला असेल, म्हणजे पतीने त्याच्या पत्नीचा मानसिक शारीरिक छळ केला असेल, तर तशा परिस्थितीमध्ये ती पत्नी तिच्या पतीविरुद्ध घटस्फोटाची केस दाखल करू शकते. मग same applies to the husband. मग जो नवरा आहे जर त्याचा देखील त्याच्या पत्नीने मानसिक शारीरिक छळ केला असेल, मानसिक शारीरिक छळ केला असेल त्याच्या पत्नीने, तर तो देखील ह्या मुद्द्यांवर त्याच्या पत्नीच्या विरुद्ध घटस्फोटाची केस दाखल करू शकतो. ही जी आहे कंटेस्टेड डिवोर्स पिटिशन, म्हणजे एकतर्फी घटस्फोटाची केस, ह्या केसमध्ये वेळ लागू शकतो मित्रांनो. मग वेळ किती लागेल हे मी पण नाही सांगू शकत किंवा कोर्टही नाही सांगू शकत, पण एक अंदाजे तुम्हाला वेळ सांगतो, 1.5-2 वर्षांचा किंवा 1-1.5 वर्षाचा, 1.5, 2, 2.5, 3 वर्षांचा साधारणतः एवढा वेळ लागू शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्तही लागू शकतो किंवा कमी देखील लागू शकतो, पण ते डिपेंड आता केसच्या परिस्थितीवर. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या ह्या मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये समजवलेल्या आहेत. ह्या प्रोसेसमध्ये अजून काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे की मी याच्यामध्ये कदाचित सांगितल्या नसतील, कारण ह्या एवढ्याशा व्हिडिओमध्ये मला त्या सगळ्या गोष्टी कव्हर करणं हे शक्य नाही आहे. म्हणून जर तुमचे ह्या डिवोर्सच्या केसबद्दल जर अजून काही प्रश्न असतील तर तसे तुम्ही मला विचारा, कमेंटमध्ये विचारा, मी प्रयत्न करेल की तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी. ओके, नंतर दुसरा पार्ट येईल, त्याच्यामध्ये मी घटस्फोटाबद्दल इतरही काही गोष्टी तुम्हाला सांगेल. धन्यवाद.